नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळमध्ये चालक आणि वाहक म्हणजे सहवाहक या पदासंदर्भातच्या सतरा हजार प्लस पदाची मेगा भरतीची जाहिरात लवकरच प्रकाशित होणार आहे. तर त्या संदर्भाचे महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. या पदासाठी म्हणजे एस टी महामंडळामध्ये जर तुम्हाला जर ड्रायव्हर म्हणून काम करायचं असेल किंवा कंडक्टर म्हणून जर काम करायचं असेल तर त्यासाठी नेमकी पात्रता काय असते, कोणकोणते तुमच्याकडे महत्त्वपूर्ण कागदपत्र असणं गरजेचं आहे, तर त्यासाठी एक महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या जवळच्या मित्रांना हा नक्की व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना हा फायदा होणार आहे. तर या ठिकाणी पहा, सर्वप्रथम आपण न्यूज काय ते समजून घेऊया. तर एस टी महामंडळामध्ये सतरा हजार जागेवर भरती, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा मोठा निर्णय आणि पगार किती असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता सर्वप्रथम आपण एस टी महामंडळामध्ये जे दोन पदं असतात, जे की कंडक्टर आणि ड्रायव्हर, या दोन पदासाठी नेमकी पात्रता काय तर आपण समजून घ्या. तर पहिलं जे पद आहे ते ड्रायव्हर आहे. तर वाहक या पदासाठी तुम्हाला बारावी पास असणं गरजेचं आहे आणि सोबतच तुमच्याकडं ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे. हेवीचं ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे. हेवीचं ड्रायव्हिंग लायसन आणि त्यासोबतच तुमच्याकडं तुम्ही बारावी पास असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडं बॅच बिल्ला असणं गरजेचं आहे. आर टी ओ ऑफिसला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी बॅच बिल्ला काढू शकता. त्यासाठी तुम्हाला प्रोसेस आहे की ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करावं लागेल, त्यानंतर तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट काढावं लागेल आणि आर टी ओ ऑफिसला जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी ड्रायव्हरसाठी म्हणजे वाहकसाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बॅच बिल्ला काढता येतो. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ड्रायव्हर्स पदासाठी ॲप्लिकेशन करता येते. त्यानंतर जर तुम्हाला कंडक्टर व्हायचं असेल तर या पदासाठी सुद्धा तुम्हाला बारावी पास असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला कंडक्टरचा एक बॅच बिल्ला असतो, तर तो बॅच बिल्ला सुद्धा तुम्हाला आर टी ओ जाऊन जाऊन तुम्ही काढू शकता. आर टी ओमध्ये जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. त्यासाठी सुद्धा तुम्हाला ॲप्लिकेशन ऑनलाईन पद्धतीने करावं लागेल, त्यानंतर कॅरेक्टर सर्टिफिकेट काढावं लागेल, त्यानंतर तुम्हाला तुमच्या होम डिस्ट्रिक्टला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी आर टी ओकडे बॅच बिल्ल्यासाठी ॲप्लिकेशन करू शकता. हे जर तुमच्याकडे बाबी असतील तर तुम्ही येणाऱ्या महामंडळ महामंडळामध्ये ज्या जागा निघणार आहेत, ड्रायव्हर असेल, वाहक असेल, तर त्या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. आता ही भरती नेमकी केव्हा येणार आहे आणि कशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात, तर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळात रोजगाराची संधी उपलब्ध झाली असून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मोठी घोषणा केली. सतरा हजार चारशे पन्नास पदाची मेगा भरती या ठिकाणी एस टी महामंडळामध्ये होणार. एकूण जागा किती आहेत तर सतरा हजार चारशे पन्नास जागा या ठिकाणी निघणार आहेत. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा, सर्वात महत्त्वाचं या जागासाठी चालक आणि सहाय्यक सहाय्यक या पदासाठी असणार आहे. चालक म्हणजे मी तुम्हाला आता सांगितलंय, ड्रायव्हर या पदासाठी तुम्ही बारावी पास, तुमच्याकडं आर टी ओचं बॅच बिल्ला असणं पाहिजे असला पाहिजे वाहकाचा, आणि त्यानंतर तुमच्याकडं हेवीचं फोर व्हीलरचं लायसन असलं पाहिजे. त्यानंतर सहाय्यक सहाय्यक म्हणजे कंडक्टर यासाठी तुम्ही बारावी पास असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडं आर टी ओकडून बॅच बिल्ला काढलेला असणं गरजेचं आहे. ज्या तुम्ही डिस्ट्रिक्टमध्ये राहता तर त्या डिस्ट्रिक्टमध्ये जाऊन तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येते आणि आर टी ओकडून या ठिकाणी तुम्ही तशा प्रकारे तुमचा बॅच बिल्ला काढू शकता. आता त्यानंतर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळामध्ये एकूण किती तीनशे व्या कंत्राटी बैठकी या तीनशेव्या बैठकीमध्ये या ठिकाणी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तीन वर्षाचा करार असेल. म्हणजे ही जी भरती असेल तर सर्वप्रथम तुमची कंत्राटी असेल, तीन मै तीन वर्षाचा करार असेल, तीन वर्षासाठी एस टी महामंडळामध्ये कंत्राटी भरती असेल आणि एस टीकडून कंत्राटी भरतीसाठी निवड झालेल्या तरुण तरुणाला एस टीमध्ये संपूर्ण प्रशिक्षण दिलं जाईल. म्हणजे ही कंत्राटी तत्वावर भरती असेल आणि तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल. त्यानंतर सहाय्यक आणि चालक या पदावर त्यांना रुजू केले जाईल. आता अर्ज कधी करता येणार आहे, सर्वात महत्त्वाचं आहे की आता अर्ज कधी करता येणार, तर या ठिकाणी पहा, एस टीतील कंत्राटी मनुष्यबळ भरतीसाठी येत्या दोन ऑक्टोबरला निविदा प्रक्रिया या ठिकाणी सुरू होणार आहे. म्हणजे एखाद्या कंपनीच्या मार्फत ही या ठिकाणी भरती प्रक्रिया होणार आहे आणि त्यासाठी निविदा प्रक्रिया येत्या दोन ऑक्टोबरला येईल आणि या ई निविदेद्वारे प्रक्रियेसाठी सहा प्रादेशिक विभाग निहाय प्रक्रिया राबवण्यात येणार आहे आणि या कंत्राटी पद्धतीत नोकरी मिळाल्यानंतर महिन्याला कमीत कमी तीस हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला वेतन मिळणार आहे. कंत्राटीवरती ही तीन वर्षासाठी असेल, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी परमनंट केलं जाऊ शकतं. तीस हजार रुपये वेतन मिळणार आणि एस टीच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील अनेक बेरोजगारांसाठी मोठी संधी उपलब्ध झाली आणि टोटल सतरा हजार चारशे पन्नास जागा संदर्भाची ही मेगा भरतीची जाहिरात लवकरच प्रकाशित होणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अगदी मोफतमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं जाईल आणि अगदी अचूक माहिती तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. आणि महामंडळामध्ये एस टी महामंडळामध्ये ज्या नव्या बसेस उपलब्ध होणार आहेत, जे जवळपास आठ हजार नवीन बसेस या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत आणि त्या अनुषंगाने ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आत्ता नाहीत तर ते तुम्ही डॉक्युमेंट्स काढू शकता. मी तुम्हाला ड्रायव्हरसाठी कोणकोणते कागदपत्रे लागलेत, त्यानंतर कंडक्टरसाठी कोणते कागदपत्र लागणार त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तरी पण मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांना फायदा होईल. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.